युद्धविराम झाला आणि काँग्रेसला सापडली नवी स्ट्रॅटेजी. दोन हजार सोळा दोन हजार एकोणावीस मध्ये दडली एक खरी कहाणी. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धविराम झाल्यानंतर यावर आता राजकारण सुरू झाले. काँग्रेसने मोदी सरकारवरती टीकेची झोड उठवली असून दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणावीस मधील सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईकमुळे भाजपला फायदा झाला होता. या गोष्टीची जाणीव काँग्रेसला आहे. त्यामुळे आत्ताच्या युद्धविरामाच्या अटी आणि अमेरिकेची मध्यस्थी या मुद्द्यावरती काँग्रेस नेते भाजपला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतायत. संसदेचे विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी काँग्रेसकडून सातत्याने केली जाते. काँग्रेसचे डावपेच भाजपच्या लक्षात येत नाही असे नाही, त्यामुळे काँग्रेसच्या या मागण्या कधीच पूर्ण होणार नाहीत याची खात्री आहे. पहलगाम दहशतवादी हल्ला आणि या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी राबवलेले OperationSindoor यावर काँग्रेस सरकारच्या बाजूने उभे असल्याचे दिसत होते. पण युद्धविरामाची घोषणा झाल्यानंतर मात्र काँग्रेसने आक्रमक पवित्रा घेतलाय. युद्धविरामात अमेरिकेच्या भूमिकेवरती फोकस करत युद्धविरामाचा तपशील मागितला असून तसेच या मुद्द्यावरती संसदेचे विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी देखील केली आहे. अमेरिकेच्या मध्यस्थतेचा मुद्दा पुढे करून काँग्रेस सरकारची कोंडी करत असल्याचे वरवर दिसत असले तरी खरा उद्देश मात्र वेगळाच आहे. खरं तर यामागे दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणीस मधील राजकीय कहाणी आहे. दोन हजार सोळा मध्ये उरी येथे दहशतवादी हल्ला झाला होता. याचा बदला घेण्यासाठी मोदी सरकारने सर्जिकल स्ट्राईक केली होती. दोन हजार एकोणावीस मधील पुलवामा हल्ल्यानंतर एअर स्ट्राईक देखील करण्यात आले होते. याचा फायदा हा भाजपला मिळाला. याच पद्धतीने ऑपरेशन सिंदूरचा फायदा भाजपला मिळतो की काय या भीतीने काँग्रेसला ग्रासले आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारने OperationSindoor राबवले. या मोहिमेमध्ये पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी अड्डे हे उद्ध्वस्त करण्यात आले. या कारवाईचे श्रेय घेण्याचा प्रयत्न मोदी सरकार करत आहे असे काँग्रेस नेत्यांना वाटते. त्यामुळे त्यांनी याला काउंटर करण्यासाठी युद्धविरामात अमेरिकी मध्यस्थीचा मुद्दा हा पुढे आणला आहे. याचाच एक भाग म्हणून राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी पीएम मोदींना चिठ्ठी लिहून विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी केली आहे. अचानक युद्धविराम का लागू करण्यात आला याचे उत्तर सरकारने द्यावे अशी मागणी काँग्रेसकडून सातत्याने करण्यात येत आहे. या व्यतिरिक्त अमेरिकेच्या मध्यस्थीच्या मुद्द्यावरती सरकारची कोंडी करण्याचा प्लॅन काँग्रेसने आखल्याचे दिसते. दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधीसाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थ केली ही गोष्ट हैराण करणारी आहे असे काँग्रेस नेत्यांचे म्हणणे आहे. यातच आता माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाची माहिती समोर आणली जाते. काँग्रेस देते इंदिरा गांधींचे उदाहरण. युद्धविरामाची बातमी येताच काँग्रेस नेता पवन खेडा म्हणाले की आज देशाला इंदिरा गांधींची उणीव भासते. काँग्रेस नेत्या सुप्रिया श्रीनेत यांनी देखील मोदी सरकारवरती जोरदार टीका केली. अशा पद्धतीने इंदिरा गांधींचे नाव घेत शस्त्रसंधीच्या मुद्द्यावरती काँग्रेस मोदी सरकारला घेरणार आहे. इंदिरा गांधींनी अमेरिकेचा दबाव जुगारून देत पाकिस्तानात सैन्य अभियान चालवले होते. यामुळेच एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पाकिस्तानची फाळणी होऊन बांगलादेश नावाचा आणखी एक देश जगाच्या नकाशावरती आला होता. या निमित्ताने काँग्रेसकडून इंदिरा गांधींच्या आठवणींना उजाळा देण्याचे काम सुरू आहे. याबरोबरच काँग्रेसने पीएम मोदी यांच्या नेतृत्वाखाली सर्वदलीय आणि संसदेचे विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी केली आहे. या माध्यमातून इंदिरा गांधींचे धाडस आणि त्यांनी पाकिस्तानचे तुकडे केले या गोष्टी सभागृहात मांडून ऑपरेशन सिंदूरचा लाभ घेण्यापासून सरकारला रोखण्याचा काँग्रेसचा प्लॅन आहे.
Operation Sindoor, पीएम मोदी देत आहेत मेसेज. युद्धविरामाच्या दोन दिवसानंतर पंतप्रधान मोदी यांनी देशाला संबोधित केले. सैन्याने पाकिस्तान आणि दहशतवादाला धडा शिकवल्याचे सांगितले. यासोबतच देश आणि जगालाही संदेश देताना पाकिस्तानला कठोर शब्दातच चांगले सुनावले.
दिसून येत आहेत.
दहशतवाद आणि पाकव्याप्त काश्मीरच्या मुद्द्यावर पाकिस्तानची चर्चा होईल असा संदेश अमेरिकेलाही दिलाय. त्यानंतर आता मंगळवारी सकाळी मोदी थेट आदमपूर एअरबेसवरती पोहोचले. यामुळे पाकिस्तानने जी दिशाभूल करणारी माहिती पसरवली होती त्यावर पूर्णविराम लागलाय. इतकेच नाही तर भारताची A S four hundred air defence system नष्ट केल्याचा दावा पाकिस्तानकडून केला जात होता. अशातच मोदींनी आता आपले विमान आदमपूर एअरबेसवर उतरून जगासमोर पाकिस्तानची पोलखोल केली आहे. भाजप काँग्रेसमध्ये शह काट शहाचा खेळ. पंतप्रधान मोदी यांनी देशातील जनतेना जे आश्वासन दिलं होतं त्या सत्यतेत उतरवण्याचे काम भारतीय सैन्याने केले. ऑपरेशन राबवून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. या मोहिमेत सैन्याने पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी अड्डे आणि अकरा एअरबेस नष्ट करण्याबरोबरच शंभरपेक्षा जास्त अतिरेकी आणि पन्नास पाकिस्तानी सैनिकांना मारले. यानंतर पाकिस्तानने युद्धविरामाची विनंती केल्यानंतरच भारत युद्धविरामासाठी तयार झाला. पाकिस्तानला गायकोतीला आणल्यानंतर पीएम मोदी देश आणि जगाला वेगळा मेसेज देण्याचा प्रयत्न करत आहेत, तर दुसरीकडे भाजप तिरंगा यात्रा काढून राजकीय वातावरण तयार करण्याचा प्रयत्नात आहे. या गोष्टीचाच विचार करून काँग्रेस अमेरिकेच्या मध्यस्थतेच्या मुद्द्यावर मोदी सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.